तर मित्रांनो बघू शकता आतमध्ये जे आहे तिने पिल्लं दिले होते. तुम्ही परवाचा व्हिडिओ बघितला असेल. आणि आता ही सकाळपासून इथे आहे, कंटी पण तयारीत आहे. मला असं वाटतं उद्या सकाळपर्यंत अजून पिल्लं इथे आपल्याला बघायला मिळतील. बघूया काय होतंय, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो जसं की मी म्हटलं होतं रात्री, मला डाऊट आहे की तिचे पण पिल्लं होणार आहेत. बघा तुम्हाला दाखवतो. हे हिचे जे पहिले पण आपण बघितले होते व्हिडिओमध्ये. आणि हे बघा इकडे बसली आहे ही, हिचे पण आहेत. हे रात्री झालेत. मित्रांनो काही समजत नाही, कारण हिचे हिचे पाच पिल्लं होते, आता तीनच दिसत आहेत आणि तिकडे तीन आहेत. म्हणजे हिचे दोन तिकडे आहेत पिल्लं, मला वाटतं तिच्याकडे. म्हणजे एकमेकीच्या पिल्लांना दूध पाजतायत का काय, I don't know, मला सा-, काही समजत नाही आहे. बघा तुम्हीच बघा, हे आहेत तीन, वन टू थ्री, एक दोन तीन, आणि इकडे आहेत तीन, एक दोन तीन. तर आता हे एकमेकीच्या पिल्लांना दूध पाजतायत का काय, कारण ही हिला इकडे बसू देत नव्हती. ही बिचारी दिवसभर इथे उभी राहिली, तेव्हा हिनी ति-, तिला जागा दिली बसायला. बघ रियांश पण आला उठून. बघ तुला बोललो होतो ना तिचे पण पिल्लं होतील, बघितलं.
म्हणजे कदाचित हिने एकच पिल्लू दिलंय, दोन हिचेच तिकडे आहेत. बघा किती समजदारी यांच्यामध्ये पण.
नाही रे, बाकी तिने हाफ हाफ केलंय.
मित्रांनो, आता काय बोलायचं मला खरंच कळत नाही आहे. हे काय चाललंय. काल अजून एक आली होती कुत्री, म्हणजे तिसरी, तिला पण जागा पाहिजे होती, पण हिने पहिली जी होती तिने बसू दिलं नाही. शेवटी हिला तिने जागा दिली, का माहिती नाही, त्यांचं काय रिलेशन असेल. पण तुम्हाला नक्की काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.